अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्त हो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीन दिवस व्हिडिओ आले नाही याचं कारण तुम्हाला मी याआधीसुद्धा खूपदा सांगितलेलं आहे. मला जेव्हा माऊली पूर्ण संदेश देतील, पूर्ण मला एक आज्ञा करतील, तेव्हाच मी तुमच्याशी कुठलाही उपाय, कुठलीही माहिती शेअर करत असते. तर या तीन दिवसामध्ये माझी स्वतःची कसलीच इच्छा झाली नाही की मी तुमच्याशी माहिती शेअर करावी. पौर्णिमेच्या दिवशी मी खूप सगळ्या पौर्णिमेच्या ज्या प्रत्येक पौर्णिमेला सेवा करत असते याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार होते. पण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वामी परिवारातील एका ताईंची डिलिव्हरी झालेली आहे. तर त्यांचा आदल्या दिवशी मला बारा वाजता रात्री मेसेज आलेला होता आणि मी दररोज आपले जे काही यूट्यूब चॅनल आहे तर यूट्यूबवरती नोटिफिकेशनला जाऊन मी पाहत असते कोणाच्या काही कमेंट्स आहेत का, आणि ज्यांची खरंच खूप महत्त्वाची असेल किंवा कुठली सेवा त्यांना दुसऱ्या दिवशी करायची असेल तर मग ते जे काही प्रश्न असतील त्याला मी लगेच रिप्लाय करत असते. आणि मी दररोज दहा ते अकरा या एक तासांमध्ये नोटिफिकेशन चेक करत असते. तुम्हाला जरी काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच तुमच्या पहिल्या कमेंटवरती पुन्हा तिथेच कमेंट करत जा, म्हणजे नोटिफिकेशनला मला ते समजलं जातं आणि तुमचा काय प्रश्न आहे हे देखील कळलं जातं. किंवा मग तुम्ही नवीन व्हिडिओला नवीन कमेंट्स केली तरीसुद्धा मी वाय टीमध्ये जाऊन चेक करत असते. आणि मग तिथे मी पाहिलं, त्या ताई बोलल्या की मी आज हॉस्पिटलला गेले होते आणि मला काही प्रॉब्लेम्स झालेले आहेत आणि मला सिझर करायला सांगितलेलं आहे. तर ताई मी ॲडमिट झालेली आहे आणि उद्या माझं अकरा वाजता सिझर होणार आहे. आणि खरंच पौर्णिमेचा दिवस होता, हनुमान जयंतीसुद्धा होती. आणि मग त्या क्षणी मी महाराजांकडे आले. साडे अकराला मी पहिला मेसेज त्यांचा चेक केलेला होता आणि महाराजांजवळ येऊन बसले. जे आपलं देवघर आहे इथे तुम्ही बघू शकता. आणि मग महाराजांना सांगितलं, महाराज या ताई आपले एक तीन महिन्यांपासून व्हिडिओ पाहतात, त्यांनी खूप सगळ्या सेवा केलेल्या आहेत, उपाय केलेले आहेत. ताई अक्कलकोटला देखील जाऊन आलेल्या आहेत. त्यांनी आत्ता प्रेग्नेंट होत्या, नववा महिना म्हणजेच जीव खूप जड झालेला असतो महिलेचा नवव्या महिन्यामध्ये. खरंच तिला त्या पोटाचं ओझं अगदी नकोसं होतं शेवटी शेवटी. हे सर्व ताईंना अनुभव आहे. आणि तरी देखील त्यांनी प्रकट दिनाला गुरुचरित्राचं पारायण केलेलं होतं. मी माहितीचा व्हिडिओ शेअर केला नव्हता तरी त्यांच्या कमेंट्स कमेंट्सला मी रिप्लाय दे देत गेलेली आहे. कसं पारायण करायचं हा व्हिडिओ आहे, पण मग समाप्ती कशी करायची ते मी सर्व त्यांना कमेंट्सनुसार सांगितलं होतं. त्यांनी देखील ते मनोभावे केलं. आणि झालं असं की त्या बोलल्या होत्या, ताई माझं सिझर होणार आहे, पण मला पहिली मुलगी आहे, दुसरा मुलगा व्हावा आणि आपल्या स्वामी परिवारातील सर्वांचे आशीर्वाद सोबत असावे, महाराजांकडे तुम्ही प्रार्थना करा. तर भक्त हो, मी त्या क्षणी महाराजांना प्रार्थना करण्यासाठी महाराजांसमोर बसले.
त्या क्षणी मला खूप वेगळा संकेत मिळाला आणि ताईला पहिली मुलगी होती तरी देखील दुसरी मुलगी होणार आहे हा महाराजांनी मला संकेत दिला. पण मी तिथे त्यांना कमेंट्स तशी करू शकले नाही. मी त्यांना हेच सांगितलं की ताई काही काळजी करू नका, तुम्हाला मुलगाच होईल. हे बघा, मी असं सांगण्याचं कारण आधीच जर सांगितलं की नाही तुम्हाला मुलगीच होणार आहे तर त्या बिचारीला ती रात्र कशी गेली असती. कारण या सर्व म्हणजे या सर्व दुःखातून, या वेदनेतून प्रत्येक स्त्री आलेली असते, मी देखील आलेली आहे. आणि त्यामुळे मी त्यांना कुठलंही रिप्लाय म्हणजे त्यांना सर्व काही पॉझिटिव्ह रिप्लाय केले जेणेकरून त्यांना धीर मिळेल आणि जे होणार आहे ते दुसऱ्या दिवशी होणार होतं. आता स्वामी महाराजांची सेवा करून मुलगी झाली तर मी एकच सांगेल की महाराज जे करतात ते योग्य असतं. आता तुम्हाला मुलगा पाहिजे होता, तिसऱ्या वेळी तुम्हाला चान्स घ्यायचा असेल तर नक्की तुम्हाला मुलगा होईल किंवा मग मुलगा होईल की नाही हे सुद्धा आपण महाराजांकडे पाहू जेव्हा त्यांना प्रेग्नन्सी राहू द्यायची असेल. याआधी दोन तीन ताईंनी असंच विचारलं होतं, त्यांना मी महाराजांचा स संदेश दिलेला आहे, म्हणजे मुलगा होणार असेल तर सांगितलेलं तसं आहे. तुम्हाला एक सांगते, महाराजांकडून मला हे कसं कळतं खरंच मला सुद्धा नाही कळत, पण त्या दिवशी जे काही मला म्हणजे समजलं, खूप मी घाबरल्यासारखी झाले. एक क्षण मला ती झोपच येत नव्हती त्या रात्री. असं स्वतःच्याच बाबतीत खरंच काहीतरी असं वेगळं घडतंय, एक वेगळीच जाणीव झाली आणि मी खूप अस्वस्थ झाले. माझ्या मुलीला देखील म्हटलं की बघ ना, या ताईंची अशी कमेंट्स आलेली आहे आणि मला तरी असं वाटतंय की यांना मुलगीच होणार आहे. पण तरी देखील महाराजांना म्हणायचे नाही महाराज त्यांना मुलगा होऊ देत, त्यांना मुलगा होऊ देत. पण आता बघा, जे काही महाराजांनी ठरवलेलं आहे त्या नियोजनात आपण काहीच बदल करू शकत नाहीत. तर चला, व्हिडिओ खूप मोठा करायचा नाही. आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांचं आधीचं सिजर झालेलं आहे किंवा आत्तासुद्धा सिजर होऊ नये असं ज्या ताईंना वाटत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. त्या ताईंनीसुद्धा मला, अर्चना नाव आहे त्यांचं ताईंचं, त्यांनीसुद्धा मला खूप वेळा कमेंट केली होती की ताई नॉर्मल डिलिव्हरीसाठी तुम्ही व्हिडिओ शेअर करा. आणि मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. माझं पहिलं सिजर झालं होतं, मला पहिली मुलगी झाली होती आणि दुसऱ्या वेळी मी स्वतः काही माझ्या गुरूंच्या आज्ञेवरून मला तेव्हा दत्तगुरूंनी खरंच खूप मदत केली आणि दत्तगुरूंच्या सांगण्यांवरून मी प्रत्येक उपाय श्रद्धेने केला, त्यामुळे माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि ही रिस्क फक्त मी एकटीने घेतलेली आहे, कारण माझ्या ज्या मॅडम आहेत स्पेशालिस्ट ज्यांच्याकडे माझी नऊ महिने ट्रीटमेंट होती त्यासुद्धा माझं नॉर्मल डिलिव्हरी करत नव्हत्या, कारण खूप रिस्क होती. तरी देखील झालं. फक्त माझा माझ्या गुरूंवर विश्वास होता आणि आई कुलदेवी तुळजाभवानीवरती. मी जे काही केलं ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. व्हिडिओ थोडा मोठा झाला तर होऊ द्या, मी तुम्हाला इतर कुठल्याही गप्पा मारणार नाही आहे, फक्त तुमच्या महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. आता त्या ताईंचं पहिली मुलगी आहे, दुसऱ्यांदा मुलगी झाली, सिजर झालं, त्या नाराज झाल्या की मुलगी होऊ देत, ती लक्ष्मी आहे, पण सिजर व्हायला नको होतं.
तर असं तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून सांगते. आता थोडक्यात आधी माझ्या बाबतीत काय झालं होतं पहिल्या डिलेवरीला ते सांगते. तर माझं लग्न झाल्यानंतर दोन तीन महिन्यानंतर मी प्रेग्नेंट राहिले आणि जे काही मला डॉक्टर सांगतील, ज्या माझ्या मॅडम होत्या त्या जे सांगतील तसंच मी करत गेले. मला फारसं काही प्रेग्नेन्सीमध्ये काय करावं हे काही माहिती नव्हतं. ज्या कोणी माझ्या मोठ्या बहिणी होत्या, चुलत बहिणी वगैरे, किंवा मग ज्या माझ्या जाऊबाई वगैरे होत्या, ह्या एकच सांगायच्या की जड उचलायचं नाही आहे किंवा उष्ण पदार्थ खायचे नाहीत. आणि त्यामधूनच काही एक दोन जणी अशा होत्या की त्या नेहमी सांगायच्या चांगली पुस्तके वाचन करायची. तर त्यावेळी मी छावा कादंबरी वाचलेली आहे, शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे हे सुद्धा वाचलेलं आहे, त्याचसोबत श्यामची आई, असेच बरेचसे मी पुस्तकं त्यावेळी वाचले होते. मला वाचनाचासुद्धा खूप छंद होता आणि त्याच्या आधीच माझं नुकतंच बी एड कंप्लीट झालं होतं, नंतर लग्न झालं. त्यामुळे मग मला एक जास्तीत जास्त शिक्षणाबद्दल ओढ होती आणि मी लगेच जॉबला लागले नव्हते, म्हणजे लगेच नाही जॉब जॉईन केला, लग्नानंतर पाहू असं एक ठरलं होतं. त्यामुळे मग मी माझा दिवस फक्त वाचनात आणि देवाची सेवा ही मला आधीपासूनच खूप आवडायची. लग्नाच्या आधीपासून मी देवपूजा करणं किंवा देवाचे वेगवेगळे ग्रंथ वाचणं, पारायणे करणं ही एक माझी आवडच होती. त्यामुळे माझं हे सगळं असं रुटीन होतं आणि खूप सगळी काळजी घेतली तरीसुद्धा नवव्या महिन्यामध्ये मला पाणी कमी सांगितलं होतं, त्यामुळे नॉर्मल डिलेवरी होऊ शकत नाही. पण डॉक्टर असं बोलले की नवव्या महिन्यात जर वाढलं तर आपण नॉर्मल डिलिव्हरी करू. तर मग मी पुरेपूर नारळाचं पाणी पिणं किंवा जे काही आपण डाळ वगैरे डाळ भात लावतो तर सेपरेट डाळ शिजत घालून त्याच्यावरती जास्तीचं जे पाणी आहे ते एक मी कपभर प्यायचे, किंवा मग काही प्रॉडक्ट जे असतात आपले मेडिसिन ज्यामुळे पाणी वाढ वाढलं जाईल तर ते सुद्धा केलं. आणि माझ्या बहिणीचे मिस्टर सरकारी दवाखान्यात डॉक्टर्स आहेत, त्यामुळे मग मला त्यांच्याकडूनसुद्धा वेगवेगळे सल्ले मिळत गेले, त्यानुसार मी माझी काळजी घेतली. आणि मी सव्वीस तारखेला दवाखान्यात जाऊन ॲडमिट झाले. तर त्या दिवशी होता सोमवार आणि मग त्या दिवशी माझं एक सोमवारचा उपवास होता म्हणून दिवसभर खाल्लेलं नव्हतं आणि माझं दुखायला लागल्याच्या नंतर आता हे खूप तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण कधी महिलेचं दुखतं हे पहिल्यांदा कोणालाच माहीत नव्हतं. मला काही गोष्टी पहिल्या वेळी माहीत नव्हत्या म्हणून माझं सिझर झालं. फक्त मला माझ्या ज्या मॅडम आहेत डॉक्टर त्यांनी सांगितलं होतं की पिशवीचं तोंड उघडलं की सुरुवातीला एक पाणी जात असतं, अशा वेळी बऱ्याच महिलांना कळ वगैरे येत नाही आणि मग पाणी गेलं की बाळ कोरडं पडतं म्हणून त्यांना सिझर करावं लागतं. पण खूप सगळ्या बायकांचं कमरेमध्ये दुखणं याला कळा म्हणतात, जे मा म्हणजे ताई ज्या आहेत त्या समजून घेतील. जे स्वामी भक्त दादा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी कोणीही वेगळं काही समजू नये, कारण इथे मी जे सांगते ते सर्व माझ्या मैत्रिणींसाठी, बहिणींसाठी सांगत आहे. आणि इथे सर्व ऐकणारे आपण स्वामी भक्त आहोत. महाराज जसं सुचवतात तेच बोलते मी, कुठे काहीही आधी तयारी करत नसते. आत्तासुद्धा कुठलीही तयारी केलेली नाही. जे महाराजांनी मला पूजा वगैरे करताना सुचवलं तेच मी आत्ता सांगत आहे, तर सर्वांनी समजून घ्यावं. तर पहिल्या वेळी आपलं डिलिव्हरी होताना ही माहिती जर असेल तर कोणालाच अडचण येणार नाही, सिजर तर अजिबात होणार नाही. आता झालं असं की मला थोडंसं म्हणजे जाणवलं आणि मग मी हे आईला सांगितलं माझ्या की मला असं म्हणजेच पाठीमध्ये खूप चमक निघत आहे किंवा मग जे काही पाणी वगैरे थोडंसं आधी जातं असं हे थोडंसं मला जाणवलं, ते मी सर्व आईला बोलले. आणि मग माझ्या आईने एक दोन तासामध्ये पटकन स्वयंपाक केला. तिलासुद्धा सोमवार असतो, त्या दिवशी आम्ही दोघीही काही जेवलेलो नव्हतो. सकाळपासून माझा मूड जरा खराब होता आणि डेटसुद्धा मला सव्वीस सत्तावीस दिलेली होती एप्रिल. आणि आत्तासुद्धा बघा आज सव्वीस आहे आणि उद्या एप्रिल. महाराजांची किमयाच खूप वेगळी आहे. ही गोष्ट मी तुम्हाला म्हणजे ज्या दिवशी मी ॲडमिट झाले दोन हजार दहाला त्या दिवशी सांगत आहे. आणि आता उद्या माझ्या मुलीचा वाढदिवससुद्धा आहे. तर बघा महाराज जसं सुचवतील ना तसंच मी शेअर करते, बाकी माझ्या मनाचं अजिबात काही नसतं. तर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो, पाच वाजता गेलो. एक दुपारपासून त्रास जाणवत होता, पण जास्त मला चार नंतर त्रास जाणवू लागला. पाचला आम्ही ॲडमिट झालो आणि मॅडमने सांगितलं की नॉर्मल डिलिव्हरी होईल, पाणी वगैरे व्यवस्थित आहे. पण भक्त हो, मला एक प्रेग्नेंट राहिल्यापासून त्रास होता. माझ्या खूप सगळ्या ताईंच्या इथे कमेंट्स येतात आणि म्हणूनच इथे मी म्हटलं सर्वांना एक उत्तरसुद्धा मिळेल की खूप जणींचा तीन महिन्यापर्यंत गर्भ स्थिर राहत नाही. काही जणींना आत्तामध्ये तीन महिन्यानंतर गर्भपात झालेला आहे. आता एक सांगते, माझा स्वतःचा सुद्धा प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर रिपोर्ट पॉझिटिव्ह यायचा, पण गर्भ कुठे आहे काय काही दिसत नव्हतं. मला आठ दिवसाला सोनोग्राफी होती, त्यानंतर एक इंजेक्शन होतं जे मला आठ दिवसालाच घ्यावं लागायचं. त्यानंतर मला अडीच महिन्यानंतर एक सोनोग्राफी केली, त्यामध्ये थोडंसं कळलं की गर्भ आहे आणि आता स्थिर झाला आहे. माझा स्वतःचा गर्भ तीन महिन्यानंतर तो स्थिर राहिला, थोडासा सोनोग्राफी दिसू लागलं आणि मी प्रेग्नेंट आहे हे तीन नंतर नाही महिन्यानंतर डिक्लेअर झालं. म्हणून तुम्हाला सांगते, असा जर तुमच्या बाबतीत प्रश्न असेल, प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही कुठलाही उष्ण पदार्थ खायचा नाही. प्रेग्नेंट राहिल्यानंतर पपई, अननससुद्धा खायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही जड कुठलंही उचलायचं नाही आणि जिन्याची पायरी जी असते आपली ती अजिबात चढायची नाही. अशा गोष्टी मी काळजी घेतली होती. आठ दिवसाला मला माझ्या मॅडमने एक इंजेक्शन दिलं, सोनोग्राफी देखील केली आणि त्याचवेळी सांगितलं होतं की काही क्रिटिकल्स आहेत ज्या ज्यामुळे तुझं सिझरच होईल. आणि तीच एक मी भावना मनात ठेवली होती. पण नवव्या महिन्यात मॅडमने सांगितलं की पाणी वगैरे भरपूर आहे, नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते.
पण मला आधीच जे काही क्रिटिकल प्रॉब्लेम्स होते त्यामुळे मला जेव्हा माझं म्हणजे डिलिव्हरीचं दुखायला लागलं तर त्यावेळी फक्त बघा, आता ज्या ताई पाहत असतील त्यांना माहीत आहे सगळ्यांना, ज्यांनी आईचा अनुभव घेतलेला आहे आई होण्याचा, तर चमक निघणे याला कळा घाल म्हणजे कळा येणे असं बोलतात. तर त्या कळा जशा येत होत्या त्यामध्ये बाळसुद्धा सरकलं पाहिजे. जसं पाणी शरीरातील कमी होईल तसं बाळसुद्धा खाली खाली सरकलं तर नॉर्मल डिलिव्हरी होती. माझं बाळ अजिबात जागेवरचं हललं नाही, जे जागेवरच राहिलं आणि फक्त पाणी गेलं. मी पाच वाजता सोमवारी ॲडमिट झाली होते आणि रात्रीचे बारा वाजले, पूर्ण पाणी गेलं होतं. दोन तास साडेबारा झाले असतील, दोन तास वेळ होता. मॅडमनी सांगितलं की आता ही मुलगी स्वतः कळ घालू शकत नाही, जिच्यामध्ये शक्तीच राहिलेली नाही आहे आणि हिला एकतर वाचवेल किंवा हिच्या बाळाला वाचवेल. म्हणजे त्यासुद्धा खूप घाबरल्या. आणि आमचे म्हणजेच आई वडील माझे सासरचे, कारण मी जिथे राहते तिथेच माझी डिलिव्हरी झाली, ते शहराचं ठिकाण आहे, माझं माहेर एक खेडेगाव आहे, इथून जवळच आहे वीस किलोमीटर अंतरावर. तर त्यामुळे मग माझ्या सर्व सासरची जी लोक होती तीसुद्धा तिथे आले होते आणि माझ्या वडिलांचा सिझर करण्याला पूर्ण नकार होता, विरोध होता. पैशामुळे नाही, पण ते बोलायचे की जर सिझर केलं तर मग माझी मुलगी एक म्हणजे नाही का बोलतो आपण आधू होईल किंवा मग तिला एक दुःख दुखणं झाल्यासारखं होईल, तिला पुढे कुठलंही जड उचलता येणार नाही, कमरेचा त्रास होईल, असे जे काही पहिल्या लोकांचे विचार होते तसेच वडिलांचे असल्यामुळे फक्त आईने एकटीने साईन केली आणि माझ्या मिस्टरांना करायला लावली. या दोघांच्याच म्हणजे दोघांच्या हो म्हणण्यावरतीच माझं सिझर झालं. मी स्वतः तर बोलूसुद्धा शकत नव्हते, एवढी माझी परिस्थिती बेकार होती. आणि त्यानंतर सिझर झालं आणि मुलगी झाली. माझी आई प्रचंड नाराज झाली. मुलगी झाली होईना का, पण सिझर व्हायला नको होतं, सिझर झालं तर मग मुलगा व्हायला पाहिजे होता, मग पुन्हा काही झालं नसतं तरी टेन्शन नव्हतं, एक असं तिचं मत होतं. पण मला अजिबात असं काही वाटलं नाही, कारण माझ्या मुलीचं रूप पाहताच खरंच मला एवढा आनंद झाला की मी जी काही महादेवाची भक्ती केली होती लग्नाआधी, लग्नानंतरसुद्धा एक वर्ष, आणि त्या म महादेवाने, माझ्या शंभू महादेवाने मला लक्ष्मी रूप अशी सुंदर मुलगी दिलेली आहे आणि मी खरंच खूप आनंदी झाले. तर सत्तावीस तारखेला मंगळवार होता आणि पहाटे माझी मग तीन वाजता जे सिझर झालं आणि आता उद्या मुलीचा वाढदिवस आहे. तर चला, हे तुम्हाला सांगितलं माझं पहिलं सिझर कसं झालं. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे सिझर करावं लागतं. जर डॉक्टरनी सांगितलं तर मग तुम्हाला ते करावं लागेल. कारण काय होतं, नवव्या महिन्यात बाळाच्या गळ्याभोवती नाळाचा वेढा पडणे हे जर असेल तर तुम्हाला सिझर करावंच लागतं, कारण बाळाच्या जीवाला धोका असतो. बऱ्याचदा बाळ पोटामध्ये म्हणजे घाण वगैरे करणे यामुळे सुद्धा बऱ्याच महिलांचं सिझर होतं. तर भक्त हो, तुम्हाला समजलं असेल की आता माझे काही क्रिटिकल्स प्रॉब्लेम्स तयार झाले त्यामुळे माझं सिझर झालं आणि तुमच्या बाबतीत असं होऊ शकतं. पण माझ्या वेळेस छोट्या सिझरची सोय नव्हती. आत्ता खूप काही बदल झालेले आहेत. माझं दोन हजार दहामध्ये सिझर झालं, त्यावेळी खूप मोठं झालं. आत बाहेर माझे अठरा एकोणीस असे टाके आहेत आणि त्यामुळे खरंच तेव्हा खूप त्रास जाणवला. म्हणून मला सांगितलं होतं की तुम्हाला पाच ते सहा वर्ष पुन्हा गर्भधारणा होऊ द्यायची नाही. तर मग मी सहा वर्षानंतर पुन्हा चान्स घेतला. तर त्यावेळी मी नऊ महिने पूर्ण काळजी घेतली आणि एक मन घट्ट केलं होतं की पहिलं सिजर झालं त्यावेळी माझी आई सर्वात जास्त नाराज झाली होती आणि सर्वात जास्त दुःख फक्त तिला झालं होतं की माझ्या मुलीचं सिजर व्हायला नको होतं, हिला जास्त आता जड कामे करता येणार नाहीत, कुठलंही जास्त जड वस्तू उचलून हिला कमरेला त्रास होईल का, हिला सिजरमुळे पुढं भविष्यात काही त्रास होईल का, याच गोष्टीचा विचार करत ती सतत दररोज रडत असायची. कोणी पाहुणे मला भेटायला आले की आधी ती ते रडायची आणि सिजर का झालं हाच तिला प्रश्न पडायचा. म्हणून माझ्या डोक्यात एक म्हणजे पक्का एक माझा निर्धार झाला होता की आता दुसऱ्या वेळी आपल्याला सिझर करायचंच नाही आहे. आणि योगायोग असा की मला प्रेग्नेंट राहण्याआधी एक वर्ष आम्ही श्री गुरुदत्त महाराजांच्या सेवेमध्ये आलो. ते कसे आलो, काय आलो, कशामुळे आलो हे मी तुम्हाला नक्की पुढे सांगेल. आज एवढंच सांगते, दत्त महाराजांची मनापासून सेवा केली फक्त मुलगा होण्यासाठी. आणि फक्त दुसऱ्या वेळी मुलगा होण्यासाठी मी सेवा करण्याचं कारण माझ्या आईची प्रचंड इच्छा होती की पहिली मुलगी झाली तर दुसऱ्या वेळी माझ्या मुलीला मुलगाच पाहिजे. आणि इथे खूप सगळ्या कमेंट्स अशा देखील असतात की ताई माझ्या मुलीला पहिला मुल मुलगी आहे, आता मुलगा होऊ देत. आणि अशा कमेंट्स वाचल्या की खरंच खूप असं भरून येतं. आणि माझ्या सगळ्या ताईंना खरंच मुलबाळ व्हावं, मुलगी मुलगा दोन्हीही असावं यासाठीच आपले हे प्रयत्न आहेत. तर दुसऱ्या वेळी मी आणि माझ्या मिस्टरांनी श्री गुरुदत्त महाराजांना गुरु केलं, स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा केली. महाराजांनीच ती करवून घेतली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि नंतर मग मला नववा महिना माझा संपला तर मी माहेरी डिलेवरीसाठी गेले नाही, कारण असं वाटत होतं की प्रवासामुळे पर पुन्हा पाणी गेलं की पुन्हा सिजर होईल आणि इतर काही अडचणी असल्यामुळे मी माहेरी न जाता सासरी म्हणजे माझ्या घरीच राहिले होते, जिथे सध्या मी राहते तिथे मिस्टरांनी पाठवलं नाही. आणि मग मला थोडंसं माझं दुखायला लागलं एक दुपारी, तर मला थोडासा त्रास जाणवला. पहिल्या वेळी काहीच माहीत नव्हतं, दुसऱ्या वेळी खूप सगळं माहीत होतं. आणि ही गोष्ट मी फक्त माझ्या म्हणजे चुलत बहीण, माझी चुलत जाऊ देखील आहे आणि आम्ही शेजारीच राहतो, तर मी तिला शे सांगितलं आणि आम्ही खूप चांगल्या मैत्रिणीसुद्धा आहोत. तर मी तिला सांगितलं आणि लगेचच मग आम्ही ज्या माझ्या मॅडम होत्या पहिल्या वेळी जिथे ट्रीटमेंट होती त्याच माझ्या मॅडमकडे मी पुन्हा दुसऱ्या वेळी ठेवली होती. आम्ही दोघीच जाऊन आधी ॲडमिट झालो. माझे मिस्टर आमच्यासोबत होते आणि मिस्टर बोलले होते की तुझ्या माहेरी वडिलांना बहिणींना वगैरे फोन करून सांगू का, तर मी बोलले नाही, कोणालाही सांगू नका. आणि तेव्हा मी एवढी काळजी घेतली की अक्षरशः आमच्या घरी माहेरची काही लोके सु म्हणजे लोक येऊन गेले होते, त्यांना देखील आम्ही माझं दुखतं हे माहीत होऊ दिलं नव्हतं. त्यावेळी मला त्रास होत होता, पण त्यांच्यासमोर मी बळच आपण हसतो तसं केलं. ते गेले आणि नंतर आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झालो. आणि पहिला उपाय माझा हा होता की ज्यावेळी आपल्याला डिलेवरीचं दुखायला लागतं, ज थोड्याशा चमका सुरू होतात, तर कळा येण्याआधी म्हणजेच आधी जे चमकणं असतं ते नॉर्मल असतं, नंतर मग दाट दाट कळा येणं आणि मग त्यावेळी जी काही महिलांना सहन करावं लागतं त्यामधूनच सुखरूप महिलेची डिलिव्हरी होती. तर जी गावरान गाईचं शेण असतं ते शेण एक पा म्हणजे शुद्ध पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि गाळणीने गाळून त्याचं कपभर रस तयार करायचा, तो रस घ्यायचा असतो. मी माझ्या मुलाच्या वेळी म्हणजे दुसऱ्या वेळी मी राह प्रेग्नेंट राहिल्यापासून गर्भसंस्कार बालाजी तांबेंचं जे पुस्तक आहे यामधील सर्व उपाय केले होते आणि तुम्हालासुद्धा कोणाला करायचे असतील तर करा. आता ज्यांना ते पुस्तक वाचून काहीच नाही समजणार त्या माझ्या ताईंनी सांगावं की गर्भसंस्कारसाठी आम्ही काय करावं, यावरसुद्धा मी तुम्हाला माहिती शेअर करेल. आणि एक सांगते, मी जे गर्भसंस्कारसाठी उपाय केले आणि माझ्या गुरूंची सेवा केली त्यामुळे माझा मुलगा खरंच खूप बुद्धिमान आणि खूप संस्कारिक असा आहे. तर मग माझ्या चुलत बहीण माझ्यासोबत होती, तिला सगळं माहीत होतं की मी बालाजी तांबेंचं जे गर्भसंस्कार आहे हे वाचून खूप सगळे उपाय करते. आणि मी तिला हे देखील सांगितलं की आता आपल्याला गावरान गाईचं शेण लागणार आहे आणि तिने लगेच माझ्या मिस्टरांना सांगितलं, तर ते सुद्धा इथे शोधायला गेले पण त्यांना कुठे भेटलं नाही. तर मग मा तिने तिच्या आईला सांगितलं गावी फोन करून आणि सांगितलं की कोणाला सांगू नको, आम्ही फक्त दोघीच आहोत इथे. आणि त्यासुद्धा घाबरल्या होत्या की कसं असं होईल, पहिलं सिझर आहे आणि मग सांगायला पाहिजे, पण ती बोलली नाही. तर मी तिला सांगितलं होतं तुला गुरुदत्त महाराजांची म्हणजे शपथ आहे, मी दिली होती त्यावेळी, त्यामुळे तिला मग तिने सांगितलं कोणालाच बोलू नको. मग तिच्या आईने गावाकडून एकदम ताजं जे गाईचं शेण आहे गावरान ते घेऊन आल्या आणि गडबडीमध्ये ग्लास किंवा मग गाळणी असं काहीच आणलं नाही. हॉस्पिटलमध्ये आल्या तर शेजारी एक पेशंट होतं, त्या पेशंटकडे ग्लास आणि जे काही ताटली वगैरे असते मोठं डिश तर तसं होतं, त्यामध्ये त्यांनी एक नाही का आपल्या उजव्या हातामध्ये जेवढं बसन एवढा मोठा गोळा म्हणजे एक दोन चपात्यांचं जे पीठ असतं एवढं तुम्ही शेणाचा गोळा घेतला, तो एकदम मिक्स एक ग्लासभर पाण्यामध्ये केला आणि त्यांचं स्वतःचं जे स्टोल असतं ते खूप पातळ होतं कॉटनचं, तेच थोडंसं स्वच्छ धुतलं एक साईडने आणि ते त्यांनी एका ग्लासला बांधलं, त्यामधून ते मला रस गाळून एक अर्धा ग्लास तो रस दिला होता आणि खूप अक्षरशः नाकाजवळ घेतलं की वास येत होता, असं वाटलं की हा पिऊन मी इथेच उलट्या करेन, दुसरंच काहीतरी होईल. पण माझी गुरूंवर खूप श्रद्धा विश्वास मना होता आणि तो उपाय मी फक्त गुरुदत्त महाराजांना बोलले, महाराज आहे पुस्तकामध्ये, माहीत नाही काय होईल, पण आता फक्त तुमच्यावर सोडलेलं आहे, मी आता हा रस घेते. नाक दाबलं आणि ते पूर्ण गटगट पिऊन घेतलं. पिल्यानंतर खूप बेकार तोंड पडलं होतं, थोडीशी साखर खाल्ली आणि नंतर मग मला आधी थोडंसं माझं पाणी जात होतं, बाळ अजिबात सरकत नव्हतं. तो उपाय केला. मॅडम त्या आधीच मला चेक करून गेलेल्या होत्या, आम्ही मॅडमला याबद्दल काही सांगितलेलं नव्हतं.
मॅडमनी सांगितलं होतं की मी एक तासानंतर खाली येते, चेक करणार आणि मी लगेच सिझरला घेणार, हिचं मी काहीच ऐकणार नाही. मी मॅडमला सांगितलं होतं की तुम्ही सिझर करा पण फक्त मला दोन तास वेळ द्या. त्या बोलल्या दोन तासात तू काय करणार आहेस, बाळ अजिबात खाली सरकलं नाही, आधी जसं तुला त्रास झाला. त्यामुळे त्या कुठलीही रिस्क घेऊ शकत नव्हत्या आणि त्या चेक करून गेल्या की आम्ही हा उपाय केला. एक तासानंतर बाळसुद्धा सरकत होतं, म्हणजे मला असं काही जाणवलं नाही. मॅडम आल्या, चेक केलं आणि त्यांनी सांगितलं की चला हिला आता नॉर्मल डिलेवरी जिथे होती त्या त्या रूममध्ये घेऊन गेल्या आणि बोलल्या की मला आता नव्याण्णव टक्के खात्री आहे की तुझी नॉर्मल डिलेवरी होऊ शकते, बाळ बरंचसं खाली सरकलं आहे, असं काय झालं, काय केलं. आणि आम्ही तेवढ्यात त्यांना हो हा उपाय सांगितला, तो उपाय त्यांना देखील माहीत होता. त्या बोलल्या की हो बरं केलं तू, तो उपाय देखील क म्हणजे चांगला आहे, म्हणजे डॉक्टरचीसुद्धा याला परमिशन आहे. तर त्यानंतर पण पाणी गेलं, बाळ अजिबात सरकलं नव्हतं, पूर्ण बाळ कोरडं पडलं. आणि मॅडमनी सांगितलं की आता मी मुलगा म्हणजे जे बाळ आहे, बाळ किंवा आई दोघातून एकालाच वाचवेल. अगदी त्यांना घाम फुटला होता आणि भीती या गोष्टीची होती की मी माझ्या वडिलांना, बहिणींना कोणालाही सांगितलेलं नव्हतं. माझ्यासोबत फक्त माझी जी चुलत बहीण होती ती, तिची आई आणि माझे मिस्टर एवढेच आम्ही होतो. त्यामुळे त्या बोलल्या की तुझ्या वडिलांना फोन कर, म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितलं घरीच्या घरच्यांना बोलवून घ्या, आता खूप क्रिटिकल कंडिशन झाली आणि आता मी काय करू. त्या क्षणी मला थोडंसं म्हणजे धीर होता माझ्यामध्ये आणि मी माझ्या पर्समध्ये गाणगापूरहून जो भस्म आणलेला आहे दत्त महाराजांचा तो माझ्या चुलत बहिणीला सांगितलं की त्यामधील तो भस्म आहे तो माझ्या जिभेवर सोड आणि माझ्या डोक्याला लाव. तर ती बोलली देवाचा आहे आणि मग असं विटाळ होतो म्हणजे डिलेवरीचा. मी म्हटलं नाही, माझ्या गुरूंना कुठला विटाळ होणार नाही. तिने माझ्या कपाळावरती लावला आणि माझी जी म्हणजे चुलतीसोबत होती काकू, त्यांनी माझ्या पोटालासुद्धा थोडासा हात फुंकर मारली, माझ्या डोक्यालासुद्धा लावला. मला हा क्षण आठवून अगदी खरंच भरून आलेला आहे, कारण ती वेळ खूप वेगळी होती. व्हिडिओ खूप मोठा झाला मी समजू शकते, पण तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे किंवा तुम्हाला जे काही यापुढे सहन करावं लागेल डिलेवरीमध्ये ते कोणालाच सहन करण्याची वेळ येऊ नये म्हणून जरा डीपमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही समजून घ्यावं. त्यानंतर मग तो अंगारा लावला आणि माझ्या ज्या मॅडम आहेत त्या बोलायच्या की जे तुझे देवाची सेवा केली त्यांचे नाव घे, आता तेच वेळ आहे, तुला देवच तारतील, कारण आत्ता अशी कंडिशन झाली की मी तुझं सिझरही करू शकत नाही आणि नॉर्मल डिलेवरी जर झाली तर ठीक आहे, नाहीतर मलाच काही कळे नाही. आणि त्या खूप माझ्यावरती चिडलेल्या होत्या. त्या क्षणी त्या बोलल्या तुझी कुलदेवी कुठली, मी बोलले तुळजापूरची. त्या बोलाय म्हणजे त्यांनीसुद्धा मोठ्याने आवाज दिला की आई तुळजाभवानी आता तूच धाव, आता मी खरंच अडकल यामध्ये. बघा बऱ्याचदा काय होतं की एखाद्या पेशंटला त्रास झाला, कधी कधी बाळ जातं, कधी कधी एखादी महिलासुद्धा दगावते आणि आपण दोष डॉक्टरांना देतो. तर त्या गोष्टीला त्या भिल्या आणि खूप घाबरल्या होत्या. मी मोठ्याने माझ्या कुलदेवीचा नाव घेतलं आणि आई तुळजाभवानी तू या मॅडममध्ये संचार कर आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी कर. मी म्हणजे जी काही देवीची ओटी भरायची तर ह्याच मॅडमची भरेल आणि तुझा मान सर्व मान सन्मान या मॅडमला दे दे असा एक नवस बोलले. आणि हे सुद्धा बोलले की आई कुलदेवी सलग पाच वर्ष मी तुझ्या खेटे करेल पण नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे आणि दत्त महाराज माझी डिलिव्हरी नॉर्मल होऊ द्या आणि जे काही होईल त्यासाठी सेवा केलेली आहे, पण मी गाणगापूरला येऊन माझ्या बाळाचा पहिला वाढदिवस तिथे साजरा करेल, पण आता सुखरूप डिलिव्हरी होऊ द्या हे माझ्या मनात ज्यावेळी बोलत होते त्या दोन मिनिटाच्या आतमध्येच माझी डिव डिलिव्हरी झाली. बाळ अगदी सुखरूप आलं आणि मुलगा झाला. या गोष्टीचा मॅडमला देखील आनंद झाला आणि जसं आपली आई बाळाला जवळ घेते तसं त्या मॅडमनी मला जवळ घेतलं. डोक्यावरून हात फिरवणे, माझ्या तोंडावरून हात फिरवणे आणि खरंच जे आई लाड करती असे त्या माझ्या डॉक्टर मॅडमनी माझे लाड केले. खरंच तो क्षण माझ्यासाठी खूप भयंकर होता आणि ज्या माझ्यासोबत माझी चुलत बहीण होती तीसुद्धा खूप घाबरली होती की हिला जर काही झालं किंवा बाळाला तर आम्ही कोणाला सांगितलं नाही, जे मीच आग्रह केला होता त्यामुळे. पण माझा दत्त महाराजांवर शेवटच्या माझ्या क्षणापर्यंत विश्वास होता. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नॉर्मल डिलेवरीसाठी एक उपाय करायचा आहे जो या व्हिडिओमध्ये आहे, पण ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांच्यासाठी सांगते की तुमचं ज्या महिलांचं डिलेवरीचं दुखायला लागेल, नॉर्मल चमका वगैरे निघतील तर तुम्हाला गावरान गाईचं शेण, एक चपातीच्या उंड्याचं शेण थोडंसं पाण्यात मिक्स करून एक कपभर त्याचा रस तुम्हाला गाळून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला प्राशन करायचा आहे. पण कधी ज्यावेळी तुमचं डिलेवरीचं दुखतंय, तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट व्हाल तर तुम्हाला घरून हे घेऊन जायचं आहे आणि डिलेवरी ॲडमिट झाल्यानंतर थोड्या प्रोसेस सुरू होतात, लगेच उपाय केला, तुम्हाला सिजर जरी सांगितलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा काही नाही, हा आयुर्वेदिक उपाय आहे, यामुळे कुठलंही नुकसान होणार नाही किंवा बाळालासुद्धा कुठलाही त्रास होणार नाही. मी मी स्वतः उपाय केल्यानंतर डॉक्टरांना विचारलेला आहे आणि त्यांचंसुद्धा याला पूर्ण सहमत आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे, जे तुम्ही गुरूंची सेवा करता, आपण जे दत्तस्तुती तारक मंत्र म्हणत असतो त्यावेळी दररोज एक अगरबत्ती लावायची आहे, त्याची रक्षा एकत्रित साठवून ठेवायची आहे आणि ज्या प्रे म्हणजे गरोदर असताना सुद्धा तुम्हाला ही रक्षा कपाळाला लावायची आहे अंगारा, आणि तुम्ही दवाखान्यात जाताना सुद्धा ही अंगारा घेऊन जा आणि तो अंगारा तुम्हाला लावायचा आहे.
आणि नववा महिना लागल्याबरोबर तुम्हाला दररोज कुलदेवीची जास्त सेवा करायची, गुरूंची सेवा करायचीच आहे, पण गुरु सांगतात तुमच्या कुलदेवीला विसरू नका. कुलदेवीच आपल्याला प्रत्येक संकटातून तारत असते. आणि ज्यावेळी तुमचं डिलिव्हरीचं दुखेल त्यावेळी तुम्हाला आई कुलदेवी जी तुळजाभवानी आहे किंवा तुमची कोणती असेल त्या देवीचं घरातून जाताना दर्शन घेऊन जा. तुम्ही म्हणाल डिलिव्हरीचं दुखतंय, देवाकडं कसं जाऊ, देवाचा अंगारा कसा लावू, देवाकडे जाऊ नका, लांबून दर्शन घ्या. आणि जो अंगारा आहे तो स्वतः घ्यायचा आहे, खायचा आहे, पाण्यामध्ये टाकून प्यायचा आहे, डोक्याला लावा, पोटाला लावा. यामुळे देव तुमच्यावर कोपणार नाही, नाराज होणार नाही. कुलदेवी आणि आपले गुरु आपल्याला समजून घेत असतात. आणि हे माझे अनुभव होते, यामध्येच दडलेले आहेत उपाय. तर अनुभव तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. उठले आणि दोन मिनिटात उपाय सांगितले तर बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे होईल का, खरे का, किंवा कुठे ऐकले का, तर नाही, माझं हे सर्व काही स्व अनुभवातून इथे मी मत मांडलेलं आहे आणि ज्यावरती डॉक्टरांचासुद्धा शिक शिक्कामोर्तब आहे. आणि प्रेग्नेंट राहिल्यानंतर कोणत्या सेवा करायच्या तर हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. इथे फक्त नॉर्मल डिलेवरीसाठी तुम्हाला उपाय दिलेले आहेत. पहिलं सिझर असून मी स्वतःच्या रिक्सवरती फक्त गुरूंवरती विश्वास होता म्हणून माझी नॉर्मल डिलेवरी झाली. अजून एक गाणगापूरचं जे भस्म होता तो मी लावल्यामुळेच माझी नॉर्मल डिलेवरी झाली, हे मला माझ्या गुरूंनी दृष्टांतात येऊन सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे असा गाणगापूरचा भस्म नसेल तर दत्तस्तुती वाचन करत असताना अगरबत्तीची रक्षा म्हणजेच तुमच्यासाठी हा गाणगापूरचा भस्म आहे, ज्यामुळे तुमचं सिझर न होता नॉर्मल डिलिव्हरी होईल. तर भक्त हो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांनी कमेंट्समध्ये स्वामी आई लवकर कृपा करा असे लिहा. आजची माहिती स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.